नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं किचन रेसिपीजमध्ये. तर आषाढी एकादशीनिमित्त म्हणा किंवा कोणत्याही उपवासाला तुम्ही ही पोटभरीची उपवासाची थाळी नक्की बनवू शकता. ही थाळी बनवताना अगदी कमी वेळेत हे पदार्थ बनतात, अगदी झटपट होणारे हे उपवासाचे पदार्थ आहे. चला तर आपण कृतीला सुरुवात करूया. सर्वात आधी मी फोडणीची भगर बनवून घेणार आहे. त्यासाठी एक वाटी मी इथे भगर घेतलेली आहे. भगर दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे आणि त्यानंतर भगरीला फोडणी करायची आहे. भगर स्वच्छ धुवून झालेली आहे. आता आपण यासाठी लागणारं जे वाटण आहे ते बनवून घेणार आहे. त्यासाठी मी चार पाच हिरव्या मिरच्या, एक दीड इंच आल्याचा तुकडा आणि एक चमचाभर जिरं हे बारीक वाटून घेणार आहे. आणि हे जे हिरव्या मिरचीचं वाटण आहे तेच सर्व पदार्थांमध्ये आपल्याला वापरायचं आहे. तर सर्वात आधी आता आपण भगर बनवायला घेऊया. तर इथे एका टोपामध्ये एक चमचाभर मी तेल टाकून घेतलं आणि यात मी कच्चा बटाटा या तेलामध्ये फ्राय करून घेणार आहे. एक बटाट्याचे असे पातळ काप करून घेतलेत आणि हा बटाटा आधी तेलात परतून घेतला. त्यात चमचाभर हिरव्या मिरचीचं वाटण टाकून घेतलं. बटाटा असा परतल्याने खाताना तो अगदी खमंग लागतो. हिरवी मिरची चांगली परतून झाली की त्यात दोन चमचे दाण्याचा कूट टाकून तोही चांगला परतून घ्यायचा आहे. तर दाण्याचा कूट चांगला परतून झाला आहे. आता यात स्वच्छ धुतलेली भगर मी टाकून घेतलेली आहे आणि एक वाटी मी इथे भगर वापरली आहे, तर त्यासाठी तीन वाट्या पाणी मी टाकलेलं आहे आणि एक चमचाभर मीठ टाक टाकणार आहे. चवीपुरतं मीठ टाकून मिक्स करून भगर ही अगदी मंद आचेवर चांगली शिजवून घ्यायची आहे. टोपावर झाकण ठेवून भगर आता शिजवायला ठेवली आहे आणि एक दहा मिनिटांनंतर भगर ही अगदी व्यवस्थित शिजली गेलेली आहे. तर हा वरीचा भात शिजायला फार वेळ लागत नाही, अगदी छान असा वरीचा भात आपला तयार झालेला आहे. आता आपण शेंगदाण्याची आमटी बनवायला घेऊया. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये मी आधी दोन हिरव्या मिरच्या आणि अर्धा चमचा जिरं हे आधी बारीक फिरवून घेतलं. त्यात अर्धी वाटी शेंगदाणे घातले, दोन चमचे दही घालून घेतलं आणि एकदम बारीकसर असं वाटून घेतलं. आता इथे कढईमध्ये आपण फोडणी करून घेऊया. त्यासाठी कढईमध्ये एक चमचाभर मी तेल टाकून घेतलं आणि हिरव्या मिरचीचं वाटण आधी तेलामध्ये चांगलं परतून घेतलेलं आहे. हिरव्या मिरचीचं वाटण चांगलं परतून झालं की यात आपल्याला जे वाटलेले शेंगदाणे आहे ते टाकून घ्यायचे आहे आणि या शेंगदाण्यांमध्ये दही टाकल्यामुळे याची चव खूप छान लागते.
जर तुम्हाला आवडत असेल तर दही टाका, ना नसेल तर फक्त पाणी टाकून जरी हे शेंगदाणे तुम्ही बारीक केले तरीही शेंगदाण्याची आमटी चवीला खूप छान लागते. आता चवीनुसार मीठ टाकून आमटी चांगली उकळवून घ्यायची आहे आणि आपली ही शेंगदाण्याची आमटी इथे तयार झालेली आहे. तुम्ही जर उपवासाला जिरा आणि कोथिंबीर खात नसाल तर हे दोन पदार्थ स्किप केले तरी चालेल. आता इथे मी राजगिऱ्याचं पीठ घेतलेलं आहे. राजगिऱ्याच्या पुऱ्या बनवणार आहे, त्यासाठी एक वाटी राजगिऱ्याचं पीठ घेतलं, चवीनुसार मीठ टाकून घेतलं आणि दोन चमचे यात मी मोहन घालून घेणार आहे. तर दोन चमचे तेल चांगलं गरम करून घेतलेलं आहे आणि हे या पिठावर टाकून घेतलं, सर्वत्र लावून घेतलं आणि यात आता मी कोथिंबीर घालून घेत आहे. कोथिंबीर टाकल्यानंतर अर्धा चमचा जिरं टाकून घेतलं आणि थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला या पिठाचा घट्टसर असा गोळा बनवून घ्यायचा आहे. तर राजगिऱ्याचं पीठ मळताना पाणी अगदी थोडं थोडं अंदाजानेच टाकायचं आहे, कारण हे लवकर पीठ पातळ होतं, त्यामुळे एकदम थोड्या थोड्या पाण्यामध्ये हे पीठ घट्टसर असं मळून घ्यायचं आहे आणि एक दहा मिनिटासाठी फक्त मुरवून घ्यायचं आहे आणि लगेच याच्या पुऱ्या करायला घ्यायच्या आहेत. तर इथे मी आता हा चांगला पिठाचा गोळा मळून घेते आणि लगेच याच्या पुऱ्या बनवायला घेत आहे. तर पोळपाटावर एक चमचाभर मी तेल टाकून घेतलेलं आहे आणि या तेलामध्ये आता हे पीठ पुन्हा एकदा व्यवस्थित असं मळून घेणार आहे. आणि पीठ व्यवस्थित मळून घेतलं की याचं बारीक आकाराचे गोळे करून त्याच्या पुऱ्या लाटून घ्यायच्या आहे. तर या पुऱ्या लाटताना आहे ना याच्या कडा थोड्या अशा कट होतात, तर अगदी गोल असा आकार हवा असल्यास वाटीने किंवा कुठल्याही गोल अशा भांड्याने याच्या गोल गोल अशा पुऱ्या बनवून घ्या. तर मी असं वाटीने याला गोल आकार देऊन घेते आणि ही आपली राजगिऱ्याची पुरी अशी तयार झालेली आहे. तर या पद्धतीने मस्त गोल अशी राजगिऱ्याची पुरी तयार झाली. आता इथे एक मोठा गोळा घेऊन मी याची मोठी पोळी अशी लाटून घेणार आहे आणि याच्या गोल गोल आकाराच्या अशा पुऱ्या बनवून घेणार आहे. तर हे राजगिऱ्याचं पीठ अगदी लाटण्याला खूप चिकटतं, त्यामुळे याला आहे ना सुक्या पिठाचा वापर जास्त करावा लागतो आणि अगदी हलक्या हाताने हे लाटावं लागतं. तर ही अशी मोठ्या आकाराची पोळी लाटून घेत घेतलेली आहे आणि याच्या आता वाटीने मी छोट्या छोट्या आकाराच्या अशा पुऱ्या पाडून घेत आहे. तर अगदी झटपट होणारी ही प्रोसेस आहे. तर या पद्धतीने सर्व पुऱ्या मी पाडून घेतल्या. आता एकीकडे तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि तेल हे चांगलं गरम झालेलं आहे. त्यात आता ही एक एक पुरी सोडून मस्त तळून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता पुरी एकदम छान अशी फुगायला लागली आहे.
तर एक बाजू चांगली तेलामध्ये तळून झाली की दुसरी बाजू ही या पुरीची व्यवस्थित अशी तळून घ्यायची आहे आणि एकदम छान अशी आपली ही पुरी तळून झालेली आहे. आता याच पद्धतीने मी सर्व पुऱ्या तळून घेते आणि आपल्या ह्या राजगिऱ्याच्या पुऱ्या तयार झालेल्या आहेत. तर आजची ही उपवासाची थाळी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून मला नक्की कळवा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.